उन्हाळ्यामध्ये लिंबू खूप महाग असतात आणि लिंबू सरबत तर घराघरात दररोज होतं. तर हिवाळ्यामध्ये खूप स्वस्त लिंबू आता मिळत आहे, तर आपण त्याचा एक सिरप बनवून तयार करून ठेवू शकतो, जे पूर्ण उन्हाळ्यासाठी उपयोगात येणार आहे. झटपट कशा पद्धतीने तयार करायचं, ते स्टोअर कसं करायचं आणि ते उत्तम असं राहावं यासाठीचे देखील सर्व टिप्स मी सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. अशाच भरपूर टिप्स आहेत, सर्व रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पूर्ण उन्हाळ्यासाठीचं छान असं लिंबू सरबताचं सिरप कसं तयार करायचं ते पाहू. त्यासाठी या ठिकाणी आपण पिवळी छान पिकलेली आणि डाग नसलेली ताजी फ्रेश लिंबू घेतलेली आहे. आता लिंबू छान असं दोन भागामध्ये आपण कट करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने दोन भागामध्ये सर्व लिंबू आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी लिंबूचा जो रस काढायचा आहे त्यासाठी लिंबू तुम्ही हाताने पिळून घेणार असाल तर लिंबू गा रस गाळणीने गाळून घ्या, परंतु माझ्याकडे लिंबूचा रस काढण्यासाठीचा ते यंत्र आहे त्यामुळे मी त्यामध्येच काढणार आहे. सर्व लिंबू छान अशी आपली कट करून झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता दोन भागामध्ये मी छान कट करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी हा जे सिरप आहे ते पूर्ण उन्हाळ्याभर टिकवण्यासाठी वापरावयाची सगळी भांडी स्वच्छ असावी, कोरडी असावी. हे पहा, अशा पद्धतीने आपण छान असा रस काढून घेणार आहोत. परंतु एक महत्त्वाची टिप्स म्हणजे हा रस काढून घेत असताना खूप जास्तही दाबून प्रेस करून काढायचा नाही, नाहीतर त्यामधील जो साल असेल किंवा बियांचा जो कडवटपणा आहे तो त्यामध्ये उतरू शकतो. तसं होऊ नये यासाठी अगदी अलगद असं दाबून आपण छान असा हा रस काढून घेत आहोत. खूप जास्तही आपण प्रेस केलेलं नाही. हे पहा, अशा पद्धतीने साधारणतः पाऊण वाटी एवढा लिंबूचा रस झालेला आहे. आता रस आपला झालेला आहे तो बाजूला ठेवून देऊया. आता लगेचच आपण सिरप करण्यासाठी घेणार आहोत. या रसामध्ये तुम्हाला पाणी देखील पडून द्यायचं नाही. आता पाऊण वाटी लिंबूचा रस आहे त्यामुळे तीन वाटे आपण पाऊण पाऊण प्रमाणातच भरून घेणार आहोत. प्रत्येक वेळेस आपल्याला वाटी पाऊण प्रमाणातच भरून घ्यायची आहे आणि तीन वेळेस आपल्याला पाणी घ्यायचं. त्याच पद्धतीचं प्रमाण आपल्याला साखरेसाठी देखील वापरायचं आहे. जर एक वाटी लिंबूचं सरबत असेल, सरबतचं ज्यूस असेल लिंबूचा, तर तुम्हाला तीन वाटी पाणी आणि तीन वाटी साखर घ्यायची आहे. आता या लिंबूच्या रसाला आपण झाकून थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण या ठिकाणी पाक करायचा आहे, परंतु हा जो पाक करायचा आहे तो पक्का करायचा नाही किंवा एक तारी न करता त्यापेक्षा थोडासा कमी हा पाक करायचा आहे. साखर छान अशी वितळलेली आहे. आता आपण मंद आचेवर छान असा हा पाक करून घेत आहोत.
तुम्हाला यामध्ये जर दूध टाकून यातील मळी काढून घ्यायची असेल तरी देखील तुम्ही काढून घेऊ शकता, परंतु मी थोडासा लिंबूचा रस पिळून यामध्ये वरती जो काळा भाग येतो तो सर्व मी काढून घेतलेला आहे, शक्य होईल तेवढा काढून घेतलेला आहे. छान असा आपण या ठिकाणी या पाकाला उकळी आलेली आहे आणि आता दोन ते तीन मिनिटासाठी ठेवायचं. हलकंसं बोटाला चिकट हे पाणी लागायला लागलं की लगेच चेक करायचं की पाकाचा जे एक तारी पाकाला थोडंसं कमी हा झाला की नाही ते पाहायचं. हा तुम्हाला मी दाखवणारच आहे की हा पाक कशा पद्धतीने ओळखायचा. एकूण आता साखर विरघळल्यापासून ते साधारणतः चार ते पाच मिनटं होत आलेली आहे, ती पण मंद आचेवर. लगेचच आपण पाक चेक करूया. हातामध्ये आपण हाताला लावल्यानंतर तो चिकट फारसा लागत नाही, म्हणजे आपल्याला आणखीन थोड्या वेळासाठी हा पाक ठेवावा लागणार आहे. अगदी एक एक मिनटाच्या अंतराने आपण चेक करत आहोत आणि हे पहा, अगदी थोडीशी तार तयार होण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपल्याला हा पाक आपला ऑलमोस्ट होत आलेला आहे. कारण खूप घट्टसर हा पाक आपल्याला बनवायचा नाही, त्यामुळे पाक व्यवस्थित तयार करणं खूप महत्त्वाचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने जेव्हा आपण हातावर बोटावर घेतलं त्यावेळेस त्याची छान अशी हलकीशी तार तयार होत आहे. अशा पद्धतीचा आपल्याला पाक करायचा आहे. तुम्ही पाहू शकता, मी बोटावर घेतल्यानंतर तुम्हाला दाखवलेलं. अशा पद्धतीचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत. हा पाक मी पूर्ण एक तासासाठी छान असा थंड करून घेतलेला आहे. आता लगेचच आपण हे सिरप तयार करूया. यामध्ये आपण पाऊण वाटी लिंबूचा रस टाकणार आहोत. त्यानंतर अगदी थोडंसं पाव चमचा मीठ टाकायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, लिंबू सरबतसाठीच आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तुम्ही हे फ्रीजरमध्ये ट्रेमध्ये ठेवून देखील याचे क्यूब्स तयार करून घेऊ शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला लिंबू सरबत करायचं त्यावेळेस ते क्यूब्स तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. परंतु आपल्याला हे पूर्ण उन्हाळ्यासाठी स्टोअर करायचं असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीमध्ये हे स्टोअर करावं लागणार आहे. काचेची बरणी अगोदर एक तासासाठी उन्हामध्ये छान अशी तुम्हाला गरम करून घ्यायची, त्यामुळे हे सिरप खराब होत नाही. छान असं आपलं हे सिरप आपल्याला कोरड्या काचेच्या बरणीमध्ये दोन ते तीन महिन्यासाठी आरामशीर टिकावते. ज्यावेळेस तुम्हाला यासाठी सिरपपासून सरबत तयार करायचं आहे त्यावेळेस तुम्हाला साखर मात्र आणखीन काही ॲड करून मग ते सरबत तयार करावं लागणार आहे. सिरप तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या रेसिपींची नोटिफिकेशन येईल. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.